आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. कलवड वस्तीतील पाणीपुरवठा समस्येवर उपाय न झाल्यास छप्परबंद क्रांती समाज संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलनाचा इशारा. कलवड वस्तीतील पाणीपुरवठा समस्येवर तातडीने उपाययोजना न केल्यास छप्परबंद क्रांती समाज संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रफिक शेख यांनी दिला आहे. पाणीपुरवठा बनगार्डन विभाग यांना संघटनेने निवेदन दिले असून अनेक दिवसांपासून कलवड वस्ती भागात पाणीपुरवठा अनियमित आणि कमी दाबाने येत असल्यानं नागरिकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. अनेक वेळा पाणीपुरवठा बंदच असतो. या समस्येमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. पहाटे होणाऱ्या पाणीपुरवठ्याचा वेळ तात्काळ बदलावा, पाणीपुरवठा दररोज करण्यात यावा, मुख्य जलवाहिनी दुरुस्त करून योग्य दाबानं पाणीपुरवठा करण्यात यावा, पाणीपुरवठा अधिकाऱ्यांनी पाहणी करून उपाययोजना कराव्यात, अशा मागण्या या निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहेत. जर लवकर मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि त्याची संपूर्ण जबाबदारी महापालिका प्रशासनावर असेल, असा इशारा संघटनेनं दिला आहे. दरम्यान येत्या दोन दिवसात व्यवस्थित पाणीपुरवठा केला जाईल, तसेच ज्या भागात कामे करणं आवश्यक आहे ती कामे केली जातील, असं बन गार्डन पाणीपुरवठा विभाग उपअभियंता रवींद्र पाडळे यांनी सांगितलं. Action Maharashtra News, Pune.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा जय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय असो. लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा जय असो. मौलाना अब्दुल कलाम आझादांचा जय असो. अरे पाणी आमचं हक्काचं, अरे पाणी आमचं हक्काचं, अरे पाणी आमच्या हक्काचं, अरे या पाणी पुरवठ्याचं करायचं काय? या पाणी पुरवठा अधिकाराचं करायचं काय? अरे पाणी पुरवठा अधिकाराचं करायचं काय? अरे पाणी पुरवठ्याचा अधिकाराचं.
थोडंसं आज आपण कलवड वस्तीमध्ये येरवडा इथे पाणी पुरवठा इथे आलेले आहे. या कलवड वस्तीमध्ये मोठ्या प्रमाणावर मुस्लिम समाज आहे. हा जाणून बुजून तर अधिकाऱ्यांचा चालला आहे का की पाणी कमी पाठवावं म्हणून का, असं काय सांगणार आपण?
अ, जसं आपण तुम्ही म्हटलेले की की बहुसंख्येने दलित आणि मुस्लिम ह्या वर्ग राहतात आणि जाणून बुजून तुम्ही बघितलं असेल बाकीच्या धानोरी भागामध्ये टिंगरेनगरमध्ये आणि लगाव लगाव भागामध्ये या विमानगर भागामध्ये इथं कुठेही अशी पाण्याची कुठं किमती पणा नाही केलेलं आहे. लेकिन कलवड भागामध्ये असं झालं की जाणून बुजून ह्या लोकांनी पूर्ण वंचित करण्यात आलेलं आहे, जाणून बुजून पाणी कपात करण्यात आलेलं आहे. आज बघितलं असेल सर्वसामान्य लोक रात्रीच्या झोपून थकून मारून आमच्या आई बहिणी सर्व रात्रीच्या दिवसभर काम करतात आणि दिवसभर काम करून ते लोक झोपून जातात आणि त्या झोपून गेल्यानंतर या पाणी पुरवठ्याचे अधिकारी त्यांना जाणून बुजून चार वाजता आणि पहाटे तीन वाजता हे पाणी सोडण्याचं टायमिंग आहे का? आता हे लोक झोपायचं, त्या चार वाजता गार झोप लागती, त्या गार झोपाच्या टायमिंगला हे पाणी पुरवठ्याचे अधिकारी जाणून बुजून या लोकांची झोप मोडण्यासाठी, लोक कुठं तर आजारी पडण्यासाठी हे पाणी पुरवठ्याचे कर्मचारी हे जाणून बुजून हे हे करतात. ते
तुमच्या एरियामध्ये अ, दूषित पाणी येतोय असा तुमचा आरोप आहे.
आज बघितलं सर, हे पूर्ण गढूळ पाणी आम्ही समोर आणलेलं आहे. कलवड भागामध्ये आम्ही वारंवार तक्रार दिलेले आहे की वारंवार सूचना देतोय की आमच्या इथं गढूळ पाणी यायला लागले. आमच्या इथं कुठं तर एक पोरगा वारलेला, लहान मुलगा, किती वर्षाचा होता दादा? सहा वर्षाचा मुलगा होता. तो सहा वर्षाचा मुलगा ते पाणी पिऊन वारून गेलेला आहे. आणि अनेक लोक आम्ही डेंग्यू, मलेरिया या आजाराने त्रस्त आहे. आम्ही लोकांना वारंवार सूचना करतोय की आम्हाला पाणी वेळेवर द्या आणि आम्हाला टायमिंग जो आमचा आहे सहा वाजता सकाळी सातला टाका या आठला टाका, तुम्ही या झोपेच्या टायमिंगला तुम्ही टाकू नका. तीन वाजता चार वाजता कोणी पाणी भरू शकता का? पाच वाजता कोणी उठू शकतं का मला सांगा? आणि हे जाणून बुजून पाणी पुरवठ्याचे अधिकारी हे कलवड भागामध्ये जाणून बुजून हे टार्गेट करतात की कलवड भागात सोडून तुम्ही दुसरीकडे करा ना. कलवड काय तुम्ही असं टार्गेट केलं की कलवडमध्ये डेव्हलप नाही आहे, कलवडमध्ये कुठलेही रस्ते नीट नाही आहे, कलवडमध्ये कुठं तुम्हाला बघितलं असेल कचरा नीट उचलत नाही आहे, कचरा घेत नाही आहे. हे कलवड भागामध्ये काय करतात? आता तुम्ही बघितलं तर लाईटीचे ते एवढं आहे की लाईटी पाणी आलं तर लाईट घालवतात की अशी परिस्थिती आली, आम्ही पाणी भरू काल लाईटीची वाट बघू, अशी परिस्थिती झालेली आहे की कलवडमध्ये काय जाणून बुजून तुम्ही टार्गेट करता? तिथं बहुसंख्येने दलित मुस्लिम राहता म्हणून हे जाणून बुजून टार्गेट आहे, बाकी असं काही नाहीये.
यापुढे आपले पाऊल काय असणार आहे या अधिकारी समोर नाही तर?
आज आम्ही ह्या ठिकाणी ला हा जो आम्ही जो हजारोच्या संख्येने आलेलो आहे, जो आमच्या पूर्ण कलवड भागामध्ये लोक आलेले, सर्व महिला जागृत झालेले, सर्व पुरुष आलेले, हे काय आले का का त्यांना पूर्ण त्रस्त झालेले. अधिकाऱ्यांनी आमची मागणी मान्य केली तर ठीक आहे, आम्हाला वेळेवर पाणी दिलं तर ठीक आहे, नाही दिलं तर आम्ही या ऑफिसला टाळा ठोकण्याचं काम आम्ही करणार आहे. आम्ही कुठल्याही अधिकाऱ्याला काम करून देणार नाही, आम्ही पूर्ण सूचना देतोय.
कलवड़ बस्ती में रोड नंबर सात, जहाँ चेम्बर नहीं, पानी गंदा गंदा आता है, कोई समय पर पानी नहीं है, तो क्या करें हम लोग? दो हज़ार सात से वहाँ मर रहे हैं, कोई अधिकारी हम लोग को पूछने नहीं आते।
क्यों नहीं आ रहा अधिकारी? क्या कारण?
अब नहीं आ रहे हैं, हमको क्या मालूम।
कभी फोन किया है क्या?
वोटिंग के टाइम में आते, ऐसे नहीं वोट ले लेके बात खत्म.
फोन किया क्या कल?
हाँ, देते ना, देते नहीं तो क्या करे? हाँ? चेम्बर सीमेंट लोड पानी का हमको चाहिए, नहीं तो हमेशा हम आएंगे यहाँ पे आके धरना डालेंगे. अभी थोड़ा आदमी आए हैं, उसके बाद पूरे मोहल्ला उठ के आएंगे इधर, पूरा गली आके उठेंगे. अभी आए, अगर नहीं सुने तो पूरे मोहल्ला आएंगे यहाँ पे.
पाणी घाण येतंय, पाणी थांबा जरा इथे. सकाळी पहाटे पाणी चार वाजता येतं, ते पण पाणी स्वच्छ येत नाहीये. पाण्याचा वास येतोय घाण, गटरेचा वास येतोय. म्हणजे हे घाण पाणी सोडण्यात आलेलं आहे. त्याची पूर्ण पूर्ण तुम्ही काळजी घेतली पाहिजे.
घरी राहिलो ह्या पाण्याच्या याच्यासाठी. हे एवढं गढूळ पाणी येतं आहे, घड्याळ हे घाण पाणी येतं आहे, हे सांगण्यासाठी आम्ही इथं मोर्चा काढला आहे. आणि हा हे जर अधिकाऱ्यांनी ऐकलं नाही तर आम्ही पुढचं पाऊल उचलणार आहोत.
आज आपण कुठून आलेला आहे आणि कसल्या मागणीसाठी आलेलं आहे, काय सांगणार?
अभी हम लोग कलवड़ से आए ले, हम लोग पानी के लिए. आज हम लोग को इतनी तकलीफ हो रही, इतनी तकलीफ दे रहे ले. सुबह हम लोग को रात भर नींद नहीं मिल रही पानी के वजह से, रात भर जागना पड़ रहा. और चार बजे चार बजे अचानक नींद लग रही तो अचानक वो पानी भी हमको मिल रहा नहीं. और पानी इतना गंदा भेज रहे ले, पानी भी इतना गंदा दे रहे ले कि पूछो मत. बाल बच्चे हमारे छोटे छोटे कुछ कम जास्त बीमार पड़ रहे ले, कितनी तकलीफ दे रहे ले. ऐसा कुछ होता है क्या? हाँ, ऐसा नहीं रहता. आज ये आदमी, अभी ये आदमी को हमारे हमेशा फोन करते, ये लतीफ रफीक भाई को, हाँ, वो आदमी को हम कब तक तकलीफ देंगे? वो भी बेचारा करते रहता हम लोग के लिए. हाँ, गटर का वो इसका उसका पा, पानी पानी भी गंदा आ रहा है. जरा देखो, ये करो. आज इतने लोग आए ले कभी.
पाण्याचा वास येतो घाण, गटरे पाणी घाण येतंय, पाणी थांबा जरा इथे. सकाळी पहाटे पाणी चार वाजता येतं, ते पण पाणी स्वच्छ येत नाहीये. पाण्याचा वास येतोय घाण, गटरेचा वास येतोय. म्हणजे हे घाण पाणी सोडण्यात आलेलं आहे. त्याची पूर्ण पूर्ण तुम्ही काळजी घेतली पाहिजे.
काय सांगणार आपण कुठून आले, काय सांगणार?
आम्ही कलवडवरून आलेलो आहे. हे बघा पाणी कलवडमध्ये. असं पाणी पिल्यानंतर आमच्या आरोग्याचं काय होणार? आजारी पडणार, पोट दुखायला लागले, आमचा गळा दुखतोय. आम्ही हॉस्पिटलमध्ये किती पैसे घालणार? हे आम्ही महिना झालं, दोन तीन महिने झाले हे असं पाणी पितोय.
किती वर्ष आले आपण तिथं राहता?
आम्ही वीस वर्ष झालं कलवडमध्ये राहतोय, पण आता हे दहा दोन महिन्यापासून आम्हाला घाण पाणी, ड्रेनेजचं पाणी येत आहे.
मोठ्या प्रमाणावर कलवड वस्तीमधून आपल्या कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणावर मोर्चा आलेला आहे.
हम्म.
आपण काय माहिती दिली त्यांना आणि काय सांगितलेलं आहे?
नाही, त्यांची मागणी जी होती ना, त्यांच्या पूर्वीच्या वेळेनुसार त्यांना पाणी पाहिजे होतं, तर त्या हिशोबाने आपण अ, आज उद्यामध्ये अ, म्हणजे आजपासूनच सुरू करतोय त्यांना त्या टायमिंगला पाणी देण्याचं. आणि ज्या काही छोट्या मोठ्या प्रेशरच्या वगैरे तक्रारी आहेत, तर आमचे इंजिनियर वगैरे जागेवर जाऊन त्या सगळ्या सॉल्व्ह करतील.
काय नागरिकांचं म्हणणं आहे की एक लहान मुलगा वारलेला आहे असं पाणी पिऊन, काय असं काय?
नाही, त्याची मला काय कल्पना नाही त्याच्या बाबतीमध्ये, पण होऊन जाईल की ते. हां, त्या त्या- त्याच्यामध्ये होऊन जाईल.
ठीक आहे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.